Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Wages. वेजेसचा एक अर्थ नियमित वेतन, आठवड्याची किंवा महिन्याची मजुरी, मोबदला, भरपाई किंवा साप्ताहिक वेतन होत आहे. वेजेसचा दुसरा अर्थ युद्ध चालू ठेवणे, पुकारणे किंवा आघाडी उघडणे होत आहे. वेजेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Wages are paid on Fridays. दुसरा वाक्य आहे, Tax and insurance are deducted from your wages. तिसरा वाक्य आहे, My wages have increased this year. चौथा वाक्य आहे, When wages are high, prices are high. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.